हालेलुया, जय मसीह की. हालेलुया. ख्रिस्तामध्ये सर्वांना सलाम. हालेलुया. आज आपण पवित्र शास्त्रामध्ये अध्ययन करणार आहेत अथेने येथे पौल. हालेलुया. प्रेषितांची कृत्ये सतरा वचन सोळा. पौल अथेनेस त्यांची वाट पाहत असता ते शहर मूर्तींनी भरलेले आहे असे पाहून त्याच्या मनाचा संताप झाला. यामुळे तो सभास्थानात यहुद्यांबरोबर व भक्तिमान लोकांबरोबर आणि बाजारात जे त्याला आढळत त्यांच्याबरोबर दररोज वाद घालीत असे. तेव्हा एपिकूरपंथी व स्तोईकपंथी यांच्यापैकी कित्येक तत्त्वज्ञानांनी त्याला विरोध केला. कित्येक म्हणाले, हा बडबड्या काय बोलतो? दुसरे म्हणाले, हा परक्या देवतांची घोषणा दिना करणारा दिसतो, कारण येशू व पुनरुत्थान ह्याविषयीचे सुवार्त्याची तो घोषणा करीत असे. आमीन, हालेलुया. नंतर त्याला त्यांनी त्याला अरिपगावरून नेऊन म्हटले, तुम्ही दिलेली ही नवी शिकवण काय आहे हे आम्हास समजावून सांगाल काय? कारण तुम्ही आम्हास अपरिचित गोष्टी ऐकवित आहात. आमीन, हालेलुया. त्यांचा अर्थ आहे हे समजून घ्यावे अशी त्याचा अर्थ काय आहे हे समजून घ्यावे अशी आमची इच्छा आहे. हालेलुया. काहीतरी नवल विशेष सांगितल्या ऐकल्याशिवाय सर्व अथेनेकर व तेथे राहणारे परके लोक यांचा वेळ जात नसे. हालेलुया. वचन बावीस. अरिपगात पौलाने केलेले भाषण. तेव्हा पौल अरिपगाच्या मध्यभागी उभा राहून म्हणाला, अहो अथेनकरांनो, तुम्ही सर्व बाबतीत देवदेवतांना फार मान देणारे आहात असे मला दिसते. कारण मी फिरता फिरता तुमच्या पूज्य वस्तू पाहताना अज्ञात देवाला ही अक्षरे लिहिलेली वेदी मला आढळली. ज्याचे तुम्ही अज्ञानाने भजन करीता ते मी तुम्हाला जाहीर करीतो. ज्या देवाने जग व त्यातले अवघे निर्माण केले तो स्वर्गाचा व पृथ्वीचा प्रभू असून हातांनी बांधलेल्या मंदिरात राहत नाही आणि त्याला काही उणे आहे म्हणून माणसांच्या हातून त्याची सेवा घडावी असेही नाही, कारण जीवन, प्राण व सर्व काही तो स्वतः सर्वांना देतो. हालेलुया. आणि त्याने एकापासून माणसाची सर्व राष्ट्र निर्माण करून त्यांनी पृथ्वीच्या संबंध पाठीवर राहावे असे केले आहे आणि त्यांचे नेमिलेले समय व त्यांच्या वस्तीच्या सीमा त्यांनी ठरविल्या आहेत, अशासाठी की त्यांनी देवाचा शोध करावा, म्हणजे चाचपडत चाचपडत त्याला कसे तरी प्राप्त करून घ्यावे. तो आपल्यापैकी कोणापासूनही दूर नाही, कारण आपण त्याच्या ठाई जगतो, वागतो व आहो. तसेच तुमच्या कवीपैकीही कित्येकांनी म्हटले आहे की आपण वास्तविक त्याचा वंश आहो. आमीन, हालेलुया. तर मग आपण देवाचे वंशज असताना मनुष्याच्या चातुर्याने व कल्पनेने कोरलेले सोने, रुपे किंवा पाषाण यांच्या आकृतीसारखा देव आहे असे आपल्याला वाटता कामा नये. अज्ञानाच्या काळाकडे देवाने डोळे झाक केली, परंतु आता सर्वांनी सर्वत्र पश्चाताप करावा अशी तो माणसांना आज्ञा करीतो. आमीन. त्याने असा एक दिवस नेमिला आहे की ज्या दिवशी तो आपण नेमिलेल्या मनुष्याच्या द्वारे जगाचा न्यायनिवाडा नीतिमत्वाने करणार आहे. त्याने त्याला मेलेल्यांमधून उठवून ह्याविषयी प्रमाण सर्वांस पटविले आहेत.
तेव्हा मृतांच्या पुनरुत्थानाविषयी ऐकून कित्येक थट्टा करू लागले. कित्येक म्हणाले, ह्याविषयी आम्ही तुमचे पुन्हा आणखी ऐकू. इतके झाल्यावर पौल त्यांच्यामधून निघून गेला. तरी काही माणसांनी त्यास चिकटून राहून विश्वास ठेविला. आमीन, हालेलुया. त्यात दिवोनुस्य अरिपगकर दामारी नावाची कोणी स्त्री होती व त्यांच्याबरोबर इतर कित्येक होते. हालेलुया, आमीन. या सुंदर वचनांद्वारे, पवित्र वचनांद्वारे प्रभू येशू मसीह तुम्हाला आशीर्वादित करो. हालेलुया. तुमच्यावर कृपादृष्टी करो. हालेलुया. आजची वचन तुमच्या जीवनात शंभर पट फळ घेऊन येऊ प्रभू येशू मसीहच्या सामर्थ्य नावामध्ये. आमीन, hallelujah. Thank you Jesus. Hallelujah.